शांताराम मोरे साहेब यांच्या सहकार्याने, मदतीने गेली सलग 5 वर्ष याच ठिकाणी आमदार चषक भरवला जातोय आणि अत्यंत चांगल्या प्रकारे या स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये होत आहेत. खरं तर आजच्या सामन्यांचा जो थरार होता तो खरं तर बघण्यासारखा होता. आम्ही त्याचा पुरेपूर आनंद घेतला. पंचायत समितीचे माजी उपसभापती सागर ठाकरे आणि त्यांचे सगळे सहकारी खूप मेहनत घेतात. सलग 31 वर्ष या स्पर्धा भरवणं हा काही जोक नाही आहे. म्हणजे एवढ्या चांगल्या पद्धतीने स्पर्धा एवढ्या ग्रामीण भागामध्ये होतात. खरं तर या भागामध्ये बहुसंख्येने गरीब आदिवासी शेतकरी लोक राहतात आणि त्यांची ही सगळी पोरं एकत्र येऊन एवढं सुंदर ग्राउंड तयार करतात आणि सामन्यांचं आयोजनही म्हणजे इतर शहरांतील स्पर्धांना लाजवण्यासारखं होतंय. म्हणजे तुमची जी संघटित शक्ती आहे, सगळ्यांनी एकत्रित येऊन स्पर्धा भरवण्याचं तुमच्यामध्ये जे कसब आहे ते खरं तर वाखाणण्याजोगं आहे. मी तुम्हा सर्वांना धन्यवाद देतोय. आज शेवटच्या अंतिम सामन्यामध्ये जे बिरवाडी आणि गांधरे हे दोन संघ जे खेळले त्यांचंही कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. म्हणजे गांधरेकरांचं खास करून अभिनंदन की त्यांनी अंतिम सामना इथे जिंकलेला आहे. तुम्हाला मनापासून शुभेच्छा. मित्रांनो, आपण जसं क्रिकेटसाठी एकत्र येतो, 4-5 दिवस पूर्ण तन मन धनाने एकत्र येऊन स्पर्धा यशस्वी करतो, त्याच पद्धतीने आपल्या भागातील विकासासाठी, गावांच्या प्रगतीसाठी, गावात असलेल्या सगळ्या समस्यांसाठी एकत्र येऊन जर आपण लढलो, नडलो आणि भिडलो तर एकही गाव विकासापासून वंचित राहणार नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणावर विकास होत आहे. त्यांच्याकडे जो कोणी कामं घेऊन जातोय तो रिकाम्या हाताने येत नाहीये. म्हणजे ज्यांच्या नावाने या स्पर्धा भरवल्या गेल्या त्या आमदार शांताराम मोरे साहेबांनी या तालुक्यासाठी, त्यांच्या मतदारसंघासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी हा विकास कामांसाठी आणलाय. आपणही त्याच पद्धतीने त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्याकडे जर या समस्या, मग रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, आमचे एक शैक्षणिक प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांसाठी ही सगळी तरुणाई जर एकत्र आली आणि त्यांच्या माध्यमातून वर्षभर जसे आपण क्रिकेटसाठी एकत्र येतो तसेच वर्षभर आपण जर या विकास कामांचा जर पाठपुरावा केला तर नक्कीच आपली गावं सुजलाम सुफलाम होतील. आपण सरपंच निवडून देतो, ग्रामपंचायत सदस्य निवडून देतो, जिल्हा परिषद सदस्य निवडून देतो, आमदार निवडून देतो, खासदार निवडून देतो, मात्र वर्षानुवर्ष आपली गावं आहेत त्याच परिस्थितीत आहेत. कधीतरी या सगळ्या लोकप्रतिनिधींना, आपण ज्यांना मतदान करतो त्यांना आपण अशाच पद्धतीने समूहाने संघटित होऊन त्यांच्याकडे गेलो आणि प्रत्येक समस्येचा पाठपुरावा केला तर आपल्याला चांगल्या प्रकारे यश मिळू शकतं. तुमच्या संघटित शक्तीला, अर्थात चौकार क्रिकेट क्लब सागर ठाकरे आणि त्यांच्या माध्यमातून ही सगळी मुलं खेळताना दिसतात. ज्या पद्धतीने आपण क्रिकेटसाठी एकत्र येतो त्याच पद्धतीने आपण खेळासाठी, विकासासाठीही एकत्र येऊया, एवढंच सांगतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.